नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी आहे पंचवटी अयोध्या आस्था एक्सप्रेस संदर्भातली. मंत्री छगन भुजबळ यांनी पंचवटी अयोध्या आस्था एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवून ही गाडी अयोध्येच्या दिशेनं रवाना केली आहे. येवला व नांदगाव मतदारसंघातील सुमारे चौदाशे शहात्तर ज्येष्ठ नागरिक, महिला व तरुणांना घेऊन प्रभू रामलल्लाच्या दर्शनासाठी पंचवटी अयोध्या आस्था एक्सप्रेस मनमाड स्थानकातून काल रात्रीच्या सुमारास आठ वाजून दहा मिनिटांनी रवाना झाली. राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी मनमाड रेल्वे स्थानकातून पंचवटी अयोध्या आस्था एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवला. यावेळी माजी आमदार पंकज भुजबळ हे देखील उपस्थित होते. या प्रसंगी शहराध्यक्ष रंजन ठाकरे, प्रदेश पदाधिकारी दिलीप खैरे, बाळासाहेब कर्डक, पंढरीनाथ थोरे, वसंत पवार, साहेबराव मडवई, भाऊसाहेब भवर, भोलानाथ लोणारी, मोहन शेलार, दीपक लोणारी, ज्ञानेश्वर दराडे, सुनील पैठणकर, डॉक्टर श्रीकांत आवारे, सुरेखा नागरे, बाळासाहेब गुंड, नवनाथ काळे, संतोष खैरनार, भाऊसाहेब धनवटे, समाधान जेजूरकर, युवक शहराध्यक्ष अंबादासजी खैरे, महिला अध्यक्ष प्रेरणा बलकवडे, शहराध्यक्ष कविता कर्डक यांच्यासह येवला व नांदगाव येथील कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रभू रामचंद्राच्या पादस्पर्शाने पावन झालेली नाशिक भूमी असून सुमारे चौदा वर्षापासून राम प्रभू रामांनी नाशिक नगरीमध्ये वास्तव्य केले आहे. त्यामुळे प्रभू रामचंद्राची कर्मभूमी असलेल्या नाशिक ते जन्मभूमी असलेल्या अयोध्या हा प्रवास होऊन प्रभू रामलल्लाचे दर्शन घेऊन ज्येष्ठ नागरिकांना पुन्हा या ठिकाणी आणण्यात येणार असल्याची माहिती मंत्री छगन भुजबळ यांनी या प्रसंगी दिली आहे. प्रभू श्रीरामचंद्र कर्मभूमी ते जन्मभूमी प्रवासासाठी सुमारे बावीस डब्यांची पंचवटी अयोध्या आस्था एक्सप्रेस ही आज दिनांक सहा मार्च सायंकाळच्या सुमारास मनमाड स्थानकातून अयोध्येकडे रवाना करण्यात आली. यानंतर सात मार्च रोजी सकाळी नऊ वाज साडेनऊ वाजता अयोध्या येथे ही ट्रेन पोहोचणार असून आठ मार्च रोजी पुन्हा चार वाजून चाळीस मिनिटांनी अयोध्या येथून मनमाडकडे ही ट्रेन रवाना होणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली आहे. सदरच्या प्रवासामध्ये जेवण, नाश्ता यासह निवासाची व दर्शनाची सुविधा असणार असून प्रवासात ज्येष्ठ नागरिकांच्या मदतीसाठी प्रत्येक डब्यात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी तैनात असणार असल्याची माहिती आयोजन समितीने दिली आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
महाराष्ट्र राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री, येवला लासलगाव मतदारसंघाचे भाग्यविधाते आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या प्रयत्नातून, सहकार्यातून येवला मतदारसंघातील ज्येष्ठ नागरिकांकरता ही अयोध्येला जाणारी ही रेल्वेने जाणार आहे. या ठिकाणी येवला संपर्क कार्यालयावरून जवळजवळ चार बस या ठिकाणाहून निघालेल्या आहेत. एकूण या ट्रेनमध्ये चौदाशे शहात्तर ज्येष्ठ नागरिक, कार्यकर्ते, महिला त्या ठिकाणी अयोध्येला रामलल्लाचं दर्शन घेण्याकरता जात आहेत. आज जाणार, आठ तारखेला रात्री तिथं साडेनऊपर्यंत पोहोचणार आणि नऊ तारखेला तिकडून परत रिटर्न येणार, असा हा प्रवास आहे.
मी सर्व जाणाऱ्या सर्व नागरिकांना, ज्येष्ठ नागरिकांना, महिलांना अ, एवढंच सांगतो की सर्व जणांनी बरोबर जायचं आणि बरोबरच यायचं. गाडीमध्ये कोणत्याही प्रकारचं अ, इकडं तिकडं फिरू नये, एवढंच या निमित्ताने मी सांगतो. सर्व नाग जाणाऱ्या सर्व अ, अयोध्येला रामलल्लाच्या दर्शनाला जाणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना, महिलांना भुजबळ साहेबांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत येवला शहरातील एकमेव Advita live cake shop. Truffle cake, black forest, red velvet, all theme cake, doll cake, double decker तसेच ऐंशी किलोपर्यंत बिग केक, सर्व प्रकारचे केक लाईव्ह आणि फ्रेश तयार करून मिळेल. एकदा घ्याल तर पुन्हा याल. प्रोप्रायटर सुमित चव्हाण, अद्विता केक, बुरुड गल्ली, येवला. मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.